सर्व मित्रांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हो, आजच्या या पत्रकार परिषदेच्या संदर्भात चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचे अधिकृत उमेदवार माननीय राजेशजी बेले, आमच्या उजवीकडे बसलेले महाराष्ट्र राज्यकारिणीचे निमंत्रित सदस्य कुशल कुशलभाऊ मेश्राम, आमच्या डावीकडे बसलेले बालमुकुंद बिरट साहेब आणि महाराष्ट्र युवा अध्यक्षाची निलेश डॉक्टर निलेश विश्वकर्मा, मी ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग, प्रवक्ता वंचित बहुजन आघाडी. निवडणुकीच्या या प्रचाराच्या परिणामामध्ये महिला शहर अध्यक्षा तनुजाताई रायपुरे या सुद्धा इथे उपस्थित आहेत. निवडणुकीच्या मुद्द्यांच्या संदर्भात चर्चा कुठेही आपल्याला होताना दिसत नाही. सांस्कृतिक मंत्र्याची संस्कृती पण आपण बघितलेली आहे आणि चंद्रपूरच्या या सगळ्या प्रचाराच्या वातावरणामध्ये बाळासाहेब आंबेडकर आपल्याकडे काही निवेदन आणि काही मुद्दे मांडत आहेत, तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं निवेदन सादर करावं.
मागच्या अडीच वर्षा वर्षामध्ये एक नवीन फिनॉमिना बघायला मिळतोय आणि हा नवीन फिनॉमिना जो आहे तो म्हणजे दोन हजार चौदाला सुरुवात झाला की काँग्रेस पक्ष संपवायचा. तर प्रत्येकाला असं वाटलं की एक पॉलिटिकल पार्टीचं भांडण आहे, त्या ह्याच्यामध्ये आपल्याला असताना दिसतंय.
एक प्रॉपगंडा म्हणून त्या ठिकाणी बघण्यात आला. परंतु काँग्रेस सोडलं आणि स्वतःचाच पक्ष संपवायला निघाला आणि ते मागच्या तीन एक वर्षापासून अत्यंत प्रॉमिनंटली दिसायला लागलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनता पक्षाचं सरकार असं संबोधत नाही. कुठलीही योजना आली.